महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता राज्यात युतीचे सरकार स्थापन होणार असल्याचे स्पष्ट आहे. महायुतीकडून मुख्यमंत्री पदाचा उमेदवार अद्याप जाहीर झालेला नाही. विधानसभेचा कार्यकाळ सव्वीस नोव्हेंबरला संपत आहे. त्यामुळे त्यापूर्वी सरकार स्थापन करावे लागेल. तसे न झाल्यास राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करावी लागेल. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार रविवारी संध्याकाळी सरकारचा चेहरा अर्थात मुख्यमंत्र्यांचे नाव ठरवण्यासाठी दिल्लीला रवाना होण्याची शक्यता होती. पण सोमवारी तिघ नेते दिल्लीला जाण्याची शक्यता आहे. भाजप हायकमांड सोबतच्या बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांच्या नावाची घोषणा होऊ शकते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचा फॉर्म्युला ठरत आहे. पहिले अडीच वर्ष भाजपचे देवेंद्र फडणवीस तर अडीच वर्ष एकनाथ शिंदे मुख्यमंत्री राहतील व दुसऱ्या आणि महत्वाच्या फॉर्म्युल्यानुसार दोन दोन एक म्हणजे दोन वर्ष देवेंद्र फडणवीस, दोन वर्ष एकनाथ शिंदे तर एक वर्ष अजित पवार मुख्यमंत्री असण्याची शक्यता आहे. त्यावेळी महायुतीच्या पक्षांमध्ये अनेक सहा ते सात आमदारांमागे एक मंत्रिपदाचा फॉर्म्युला निश्चित झाला आहे. त्यानुसार भाजपचे बावीस ते चोवीस, शिंदे गटाचे दहा ते बारा आणि अजित पवार गटाचे आठ ते दहा आमदार मंत्री होऊ शकतात. मुख्यमंत्र्यांच्या नावाची घोषणा झाल्यानंतर उद्या मुंबईतील राजभवनात शपथविधी सोहळा होऊ शकतो. सीएम शिंदे यांच्या विजयानंतर सांगितले होते की ज्यांच्या जास्त जागा असतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री होणार, हे असे निवडणुकीपूर्वी ठरले नव्हते. या निवडणुकीत सहा मोठ्या पक्षांच्या दोन आघाड्यांमध्ये लढत होती. महायुतीमध्ये भाजप, शिवसेना एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी अजित पवार यांचा समावेश आहे. तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी शरद पवार यांचा समावेश आहे. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, Jalgaon.